शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज वरणा, ज्याला काही भागामध्ये घेवडा, पावटा, वाल असे बरेच नाव आहेत, तर आपण या व्हिडिओमध्ये ह्याला वरणाच असं शेवटपर्यंत बोलू. तर वरणा ह्याची बांधणी आज चालू आहे. तर कशा पद्धतीनं बांधणी चालू आहे बघा तुम्ही. तर सुतळीच्या सहाय्यानं वरण्याची बांधणी चालू आहे. बुडामध्ये वरण्याला एक गाठ द्यायचं आणि वरी तारापर्यंत नेऊन त्याला पोहोचवायचं आणि जो वरण्याचा येल आहे तो सुतळीला गुंडाळायचा. म्हणजे तुम्ही बघा, हो का, हो का, अशा पद्धतीनं येल सुतळीला गुंडाळलो की ते ऑटोमॅटिक वरी जाते. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं लवकरात लवकर जास्त वेल पसरण्याच्या अगोदरच आपल्याला वरण्याचे वेल हे तार काठीवर घालणं गरजेचं आहे. जास्त वेल पसरू द्यायचा नाही. तर शेतकरी मित्रांनो, वरणा ह्याची सुरुवातीच्या काळामध्ये वाढ आणि फुटवा करण्यासाठी आपल्याला काय उपाययोजना केल्या पाहिजेत? तर ज्या शेतकऱ्याकडे ड्रीप आहे आणि मल्चिंग पेपर अंथरून ज्या शेतकऱ्यांनी लागवड केल्या त्यांनी ड्रीपचेच खत द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पिकाला लवकर लागू होतील आणि रिझल्टसुद्धा आपल्याला लवकर मिळेल. तर ड्रीप वॉटर आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये एकोणीस एकोणीस हे एकरी चार किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट हे एकरी दोन किलो द्यायचा आहे. आणि नंतर चार दिवसाला बारा एकसष्ट झिरो आणि त्याच्यासोबतसुद्धा मॅग्नेशियम सल्फेट एकरी दोन किलो अशा पद्धतीनं आलटून पलटून द्यायचं आहे, कारण वाढही करायची आणि फुटवाही करायचा आहे. पण ज्या शेतकऱ्याकडे ठिबकची सोय नाही, उगं पाटपाण्याच्या आधारावर त्यांनी लागवड केल्या, तर त्या शेतकऱ्यांसाठी आपण डी ए पी म्हणजे अठराशे चाळीस झिरो हे दाणेदार खत आपण टाकू शकतो किंवा दुसरं एक खत आहे चौदा पस्तीस चौदा, हे खतसुद्धा आपल्या वरणा पिकाचे वाढ फुटवासुद्धा करणार आहे. तर ह्या दोन्ही खतापैकी तुम्ही कोणतेही एक खत देऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण वरणा पिकाचे सुद्धा रेग्युलरमध्ये व्हिडिओ या आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येणार आहोत. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.